आणि वाचा याच्यामध्ये एकरूपता असते तोच पूर्णाचार्य असतो असं मला वाटतं. आणि आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत आहोत त्या क्षणाकडे आपण आलेलो आहोत. मी मान्यवरांना सगळ्यांना विनंती करते की त्यांनी आदरणीय दिगंबर काका यांचा पूर्णाचार्य पुरस्कार देऊन सत्कार करावा आणि आदरणीय दिगंबर काका यांना अशी विनंती करते की त्यांनी या पुरस्काराचा स्वीकार करावा. या पुरस्काराचं स्वरूप मी आपल्याला सांगते. सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शाल, पगडी, श्रीफळ, हार आणि रोख रक्कम या प्रकारचा हा पुरस्कार असून या पुरस्काराचं थेट प्रक्षेपण आपण इथे आपल्या याची देही याची डोळा बघत आहोत. आपण त्यांना सगळ्यांनी उभं राहून अभिवादन करूया. आदरणीय दिगंबर काका कुलकर्णी आणि कुटुंबियांचं खूप खूप अभिनंदन अभिनंदन.
माननीय अधिकारी श्री आर राजा सर, माझ्या पूर्वीचे ज्येष्ठ पूर्णाचार्य व्यासपीठावर जे आमंत्रित आहेत श्री आनंदी मुठाळ सर, जीवनकला मंडळाचे संभाजीनगरचे अध्यक्ष आणि ज्यांच्या घरी हा आपला कार्यक्रम साजरा साजरा होत आहे असे की जागीरदार काका, इथे माझ्या प्रेमापोटी उपस्थित असणारे, मला माझ्या मातापित्यांची उणीव न जाणवू देणारे पुण्याहून आलेले इथे पितृतुल्य श्री रबडे काका, टाकसाळे अक्का, श्री बगाडे सर आणि असे सर्व जे ज्यांना पूर्णवाद परिवाराशी ज्यांचा असा सरळ परिचय नाही, असेही जो काय आहे तो माझ्या मार्फत आहे, असे माझे एम एस सी बी मधले निवृत्त अधीक्षक अभियंते मित्र Shri Saraf sir, Shri Kavathekar sir, Shri Modi sir, मुंबईचे आयकर विभागातले निवृत्त कमिशनर श्री विलास शार्दूल सर, असे सगळ्यांची नावं पण यांचा परिचय पूर्णवादाला व्हावा या दृष्टीने यांची नावं घेतली, पण सगळे माझे इतक्या वर्षापासूनचे ऋणानुबंधातले ज्येष्ठ श्रेष्ठ गुरुबंधू, माता भगिनी आणि विशेष करून माझे कुटुंबीय, ज्यांच्या समोर ज्यांच्या उपस्थितीत माझे बंधू धाकटे, माझी पुतणी, मुलगी नाही आली पण पुतणी आली, मुलगी आहे दुसरी माझी, हे सगळे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम साजरा होतोय. गुरु महाराजांचा किती मोठा कृपा वरद हस्त आहे त्याची मला इथे उभा राहून बोलताना वर्णन करता येणं शब्दामध्ये अशक्य आहे. कितीतरी गोष्टी अशा असतात की ज्या अनुभवताना वाणी अवाक होते, म्हणजे माणसाला बोलता येत नाही तसं की नुसतं आपण लोक संगमावर जाऊन स्नान करतात, धबधब्याखाली आंघोळ करतात, तेव्हा विचार काही सांगता येतो का? ते सुस्नात होणं असतं एक प्रकारची. इतक्या सगळ्यांच्या प्रेमाने मला कधी हा तर प्रयागपेक्षाही मोठा संगम आहे माझ्यासाठी. मला जे एकशे चव्वेचाळीस वर्षाचं
दोन सूर्य सिद्धांत आणि दुर्प्रत्यय सिद्धांत असे दोन्ही सिद्धांत आहेत. पण सूर्य सिद्धांतापेक्षा सुद्धा दुर्प्रत्यय सिद्धांत हा जास्त महत्वाचा आहे, कारण त्याच्यात चंद्र आणि सूर्य दोघांच्याही तिथीचा वापर केलेला असतो. ही गोष्ट तुम्हाला आम्हाला अभ्यासाकरता माहिती असणं गरजेचं आहे. इतके आम्ही शास्त्रीय दृष्टीने पाहणारी पूर्णवादी मंडळी आहोत. हा अभ्यास तुम्ही आम्ही जर केला तर तुमचा आमचा हा पंचांगावरचा एक विश्वास नक्की वाढेल आणि म्हणून त्याचाही विचार करा अशी तुम्हाला प्रार्थना करतो. आणि एक शेवटी सत्यबोधक समाज जे आम्ही मासिक या ठिकाणी चालवतोय, तुमच्यापैकी बऱ्याच जणांकडे येत असेल, ज्यांच्याकडे नसेल येत त्यांनी जरूर ते घ्या. सत्यबोधक समाज हे पंडितजींचं काम आहे. आत्ताच तुम्हाला आठवणीत सांगितलं आमच्या दीपालीताईंनी सुंदर संचलन केलं, त्यांच्याबद्दल आपण अभिनंदन केलं पाहिजे. की त्यांनी सांगितलं की पंडितजी स्वतः घरी घालत होते. इतकं मोठं व्यक्तिमत्व जेव्हा हे काम करू शकताय, तुमच्या माझ्यासारखं व्यक्तिमत्व त्याला वाचू शकत नाही.
एवढं तरी काम तुम्ही आम्ही केलं पाहिजे. कारण तुम्हाला आम्हाला एक गोष्ट महाराजांनी सांगितली आहे आणि ती पूर्णवादाच्या दृष्टीने महत्वाची आहे की सत्याचा शोध घेत बसू नका, तो तुम्हाला कधीही लागणार नाही. सत्याचा बोधच होऊ शकतो हे ज्या मासिकातून दाखवलं ते सत्यबोधक समाज. हा अभ्यास, हे चिंतन तुम्ही आम्ही या माध्यमातून करावं, याच्याकडे पाहावं अशी तुमच्यासमोर भूमिका ठेवतो. तुम्हा सर्वांना आज विशेषतः आता नवीन वर्ष येतंय, गुढीपाडवा येतोय, तीस तारखेला गुढीपाडवा आहे. नवीन वर्षात आपण पदार्पण करत आहोत, तेव्हा सर्व मान्यवरांना, उपस्थितांना, सर्वांना, सुहृदांना या ठिकाणी नव्या वर्षाच्या माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. तुमचं नवं वर्ष भरभराटीचं, सुखसमृद्धीचं, दीर्घायु आरोग्याचं, ईश्वरी कार्याचं, देशकार्याचं, पूर्णवादाच्या कार्याचं जावो, गुरु कार्याचं जावो अशी ईश्वराजवळ मागणी मागतो आणि महाराजांचे नववर्षाकरता तुमच्यापर्यंत आशीर्वाद पोहोचवतो अशी भूमिका या ठिकाणी घेऊन तुम्हा सर्वांना या कार्यात उपस्थित झाल्याबद्दल आणि येणाऱ्या मेच्या वैशाखातल्या नवमीच्या उत्सवाला आवर्जून सर्वांनी यावं. या वर्षी आंतरराष्ट्रीय उत्सव आहे. परदेशातली अनेक मंडळी या वर्षी पारनेरमध्ये उपस्थित होणार आहेत आणि औरंगाबाद जर राजधानी आहे तर आपल्याला जास्त काम करण्याची गरज आहे असं मी समजतो. उत्सव समितीचे अध्यक्ष या ठिकाणी गुलजार सर उपस्थित आहेत, ते निमंत्रण द्यायला आता सिंगापूरला चालले परवा, तेव्हा त्या माध्यमातून सर्वांनी त्या उत्सवामध्ये उपस्थित व्हावं अशी प्रार्थना करतो. दिगू तात्या आपल्याला खूप खूप अभिवादन करतो, अभिनंदन करतो. आपलं पूर्णवादाचं कार्य, पूर्णाचार्याचं कार्य असंच वर्धिष्णू होत राहो अशी विनंती करतो. जागीरदार साहेब खूप सुंदर सोहळा केला, काय वर्णायचं, आपला जागीरदारी सोहळा आहे, त्याला दुसरं काही नावच देऊ शकत नाही, याच्यासारखा सोहळा होऊ शकत नाही असं आम्हाला निश्चित. खरं तर सकाळी एक संकट आलं होतं, थोडंसं सकाळी संकट आलं होतं, अडचण आली होती, पण परीक्षा बघितल्याशिवाय मजा पण नाही. आम्हाला असं शिकवलेलं आहे महाराज म्हणाला, थोडी परीक्षा द्यायला पाहिजे तर मजा येते, चढून गेल्यावर देवाचं दर्शन आहे असं आपल्याला नेहमी विश्वास आहे. थोडं चढावं लागतं, होतं, होत राहतं, ते होत राहील, पण आपण आपल्या स्वधर्मापासून ढळायचं नाही हे ज्यांनी शिकवलं तो पूर्णवाद आहे. अशा रूपानं आजचा सोहळा परिपूर्ण झालाय. आप यहाँ पर पधारे, हमें आपके साथ बैठने का सौभाग्य प्राप्त हुआ. आपने हमारे विचार सुने और आपने हमें प्रेरित किया, मार्गदर्शित किया, इसके लिए हम आपके बहुत बहुत धन्यवाद व्यक्त करते हुए आणि सर्वांचे मनोभावे आभार, सद्गुरू चरणी नतमस्तक. आणि या सोहळ्याला असंच वर्धिष्णू होत राहू, असेच पूर्णाचार्य पूर्णवादात घडत राहू अशी मागणी मागतो आणि थांबतो. धन्यवाद. जय पूर्णवाद.
आज पुर्णाचार्य सोहळा मोठ्या उत्साहात आणि थाटात संपन्न झाला गुरु लाॅंसमध्ये, काय सांगाल सर?
ही एक आमच्या सद्गुरूंची प्रेरणा आहे. याच्यातून समाजासाठी खूप मोठं उत्तरदायित्व होतं आणि याच्यातून अनेक समाजासाठी एक प्रकारचं मार्गदर्शन पण होतं आणि असा व्यवस्थित समाज, व्यक्ती व्यक्तीतून हा समाज घडावा आणि अशा व्यक्ती व्यक्तीचा समाज होऊन आपल्या देशाचं, राष्ट्राचं आणि जगाचं कसं कल्याण होईल या दृष्टिकोनातून परमपूज्य पूर्णवाद वर्धिष्णू डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर हे दिवस रात्र काम करतात आणि त्यांच्या या प्रेरणेतून आमच्या सर्व पूर्णवादी परिवाराला एक उत्साह, आनंद, जोश आणि आमच्या ईश्वरी कार्याबद्दल आणि ईश्वराविषयी, धर्माविषयी जे काही मत आपलं वेगवेगळं आहे ते मत काय आहे हे आपल्याला सविस्तरपणे त्या तत्त्वज्ञानातून मिळतं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हा पूर्णवाद तत्त्वज्ञान घेऊन डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांना पी एच डी मिळाली आणि आज हा पूर्णवाद जगभर पसरला आणि एक खेड्यातून अंजनवतीसारख्या गावातून चार पिढ्या आज पूर्णेश्वरी आणि ज्ञानेश्वरी या हेच त्यांच्या केलेल्या कार्याची पावती आहे असं आम्ही समजतो. जय पूर्णवाद.
माझ्या सद्गुरुनाथांचं, विष्णू महाराज पारनेरकरांचं माझ्यावर असलेलं पुत्रवत प्रेम यातून प्रकट होतं. ते सर्वच शिष्यांना आप प्रति आपला पुत्रभाव बाळगून असून सर्वांनाच ते मी जरी आज प्रातिनिधिक स्वरूपाने या पुरस्काराचा मानकरी ठरलो असलो तरी परमपूजनीय महाराजांच्या अखंड शिष्य परिवारामध्ये, असंख्य अशा शिष्य परिवारामध्ये सगळ्यांचं स्थान हे माझ्यासारखंच आहे आणि मी प्रातिनिधिक स्वरूपात हा पुरस्कार सद्गुरूंचे आशीर्वाद म्हणून स्वीकारलेला आहे. त्यांच्या मनुष्य जीवनाच्या उन्नतीसाठी चाललेल्या तिसऱ्या पिढीतल्या, चौथ्या पिढीतल्या अथक प्रयत्नांमध्ये आमचा जो काही खारीचा वाटा असावायला हवा तो त्यांच्या कृपेने आम्हाला तो वाटा आमचा उचलता यावा आणि या ईश्वरी कार्यामध्ये मानवी जीवनाच्या आजच्या काळातल्या, आजच्या सभ्यता आणि आजच्या संस्कृतीतल्या परिस्थितीमध्ये मानवी जीवन हे समाज जीवनाचा घटक असून देखील त्याला कुठल्याही प्रकारचा जाच किंवा कुठल्याही प्रकारचं बंधन न वाटता मुक्तपणाने त्याला ऐच्छिक जीवन लाभावा, मनासारखं जीवन जगता यावं आणि त्याच्या ठिकाणी असलेल्या सर्व प्रकारचे भय, अगदी मरणाचं सुद्धा भय, ज्याला अंतिम भय असं आपण म्हणतो, ते त्याचं तपाचरणातून अशा पद्धतीच्या जीवन पद्धतीतून त्याच्या ठिकाणून नष्ट व्हावं आणि तो एक परिपूर्ण जीवन वैदिक कालामध्ये जशा जीवनाची धारणा होती आणि ज्या पद्धतीचे सुखाचे वारे मनुष्य जीवनात, समाज जीवनात आणि व्यक्ती जीवनात वाहत होते, तोच काळ परत नव्या रूपाने यावा यासाठी त्यांनी जी पूर्णवाद ग्रंथाची, पूर्णवाद तत्वज्ञानाची सिद्धी केली आहे, त्या सिद्धीचा डेमॉन्स्ट्रेटिव्ह व्हॅल्यू म्हणून आमच्यासारख्यांच्या जीवनात उपयोग करून घेऊन आम्ही समाजापुढे आदर्श म्हणून प्रस्तुत केले जावेत या इच्छेतून महाराज रात्रंदिवस आमच्यासाठी झटत असतात. त्यांच्या चरणी माझे कृतानेक शिरसाष्टांग नमस्कार. आणि हा पुरस्कार त्यांनी मला प्रातिनिधिक स्वरूपात माझ्या अनेक गुरुबंधू भगिनींच्या वतीने मी तो स्वीकारला आहे. तो असाच आशीर्वाद सर्व आम्हा शिष्यमंडळीवर पुत्रवत त्यांचा भाव राहो. आमच्या हातून कोणती अशी कृती घडू नये की ज्यांच्यामुळे त्यांच्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गतीला अवरोध होईल किंवा त्यांच्या ज्या पद्धतीचं कार्य करतात ते दिवसेंदिवस उत्कर्षाला नेता यावं, अशा दोन्ही पद्धतीची मागणी परमेश्वराच्या चरणी मागून मी सद्गुरूचरणी या प्रसंगी नतमस्तक होतो.